कधी कोणाचा काळ येईल याचा काही नेम नाही. रोज रस्त्यावर कित्येक थरारक अपघात होत असतात, ज्यामध्ये कित्येकाचा नाहक बळी जातो. अनेकदा दुचाकीस्वार मोठ्या वाहनाचा अपघात होत असतात, ज्यामध्ये दुचाकीस्वाराने हेल्मेट परिधान करत नाही म्हणून त्याचा जीव जातो. सोशल मीडियावर अशा अपघाताच्या कित्येक घटना सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. वाहतूक पोलीस वारंवार हेल्मेट परिधान करण्याची सूचना करूनही आणि लोक सर्रासपणे हेल्मेटशिवाय दुचाकी चालवताना दिसतात. हेल्मेट वापरल्यामुळे अनेकदा लोकांचा जीव वाचलाय. सोशल मीडियावर अशाच एका अपघाताचा video viral होत आहे, जो पाहून दुचाकीस्वारांना हेल्मेट वापरण्याचे महत्त्व पटवून देत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर कार आणि दुचाकीस्वाराच्या अपघाताचा CCTV footage post केलाय. दुचाकीस्वाराच्या डोक्यावरून कारचे चाक जाताना दिसत आहे, पण सुदैवाने त्यानं हेल्मेट घातला असल्यामुळे त्याचा जीव वाचतो. कार डोक्यावरून पुढे गेल्यानंतर तरुण पुन्हा उठून बसलेला दिसत आहे. अपघात पाहिल्यानंतर उपस्थितांना देखील धक्का बसला आहे, पण हेल्मेटमुळे त्याचा जीव वाचल्यानंतर तातडीनं लोक त्याच्या मदतीसाठी धावले. हेल्मेट का वापरावं हे दर्शवणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये शेअर करताना कॅप्शनमध्ये लिहिलंय की हेल्मेट दंड वाचवण्यासाठी नाही तर स्वतःचा जीव वाचवण्यासाठी वापरा. पोलिसांनी पकडू नये किंवा दंड भरावा लागू नये या भीतीमुळे अनेक लोक हेल्मेट वापरताना दिसतात. जीवापेक्षा अनमोल काही नाही. एकदा जीव गेला तर परत येत नाही. दंड चुकवण्यासाठी हेल्मेट वापरण्यापेक्षा जीव वाचवण्यासाठी हेल्मेट वापरलं पाहिजे. viral video नक्की कुठला आहे याबाबत अद्याप माहिती मिळालेली नाही.